Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत येरगी ग्रामस्थांनी घेतला माझा गाव सुंदर गावचा संकल्प. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन ऐतिहासिक वारसा असलेल्या येरगी गावात स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत रविवारी सतरा डिसेंबर रोजी संपूर्ण गावात स्वच्छता करण्यात आली. यामध्ये शाळकरी विद्यार्थी, शिक्षक, सरपंच, सर्व ग्रामस्थ सदस्य, गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येरगी गावच्या या स्वच्छता अभियानात पहिल्यांदाच गावकरी स्वइच्छेने मोठ्या संख्येने सामील झाले, ही अभिमानाची बाब आहे. गावातील या स्वच्छता अभियानात येरगी गावचे सरपंच संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार झाली. तसेच ग्रामपंचायतीकडून आकर्षक टी शर्टचे वाटपही करण्यात आले असून यावेळी संकल्प करत संकल्प गावकरी राबवणार आहेत. दर रविवारी स्वच्छता अभियान उपक्रम राबविणार असल्याचे सांगितले. तालुका प्रतिनिधी शहाजी वरखिंडे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देगलूर.